या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
करूळ घाटात दरड कोसळल्यानं हा मार्ग बंद करण्यात आला होता. मात्र हा घाट आता 12 सप्टेंबरपर्यंत बंद राहणार आहे. सिंधुदुर्गात भाजप राणेंमुळेच असल्याचं दाखवून दिलंय, अशा शब्दात माजी आमदार वैभव नाईकांनी कुडाच्या नगरसेवकांवर निलंबन प्रकरणी डिवचलंय. 72 वर्षीय वृद्ध महिलेची बस प्रवासादरम्यान पर्समधून 4 तोळ्यांचे सोन्याचे दागिने आणि 800 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. देवगड कुणकेश्वर रस्त्यावर गुरुवारी गांजाची देवाणघेवाण करताना 4 संशयितांना एलसीबीनं रंगेहात पकडलं. मिलिंद कुबल, मनोज जाधव, सिद्धेश मयेकर, गौरव पाटकर अशी संशयितांची नावं आहेत. या कारवाईत 3000 रुपयांच्या 95 ग्रॅम गांजासह 2 दुचाकी असा सुमारे 2,23,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सावंतवाडीतील सर्वोदय नगर परिसरात बंद घरात अज्ञात चोरट्यानं चोरी करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार शुक्रवारी सकाळी उघडकीस आलाय. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. कवठणी बाळूजीवाडी येथील सगुण कवठणकर यांनी पायवाट बंद केल्याची तक्रार केली होती. या तक्रारीची दखल त्याच दिवशी घेत स्वतः घटनास्थळी जात सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी सामोपचारानं पायवाटेचा प्रश्न सोडवला. देवगड तालुक्यातील तळेबाजार येथील पोस्ट ऑफिसमध्ये मोबाईल चोरीची घटना घडली आहे. अज्ञात चोरट्यानं मागील दरानं पोस्ट ऑफिसमध्ये प्रवेश करत तळेबाजार पोस्ट ऑफिसच्या कार्यालयीन कामकाजाचे 2 मोबाईल चोरून नेले. वेंगुर्ला तालुक्यातील परुळे कुशेवाडा येथील माडिया कुटुंबियांनी कोकणची लोककला असलेल्या दशावतारमधील पात्र देखाव्यात साकारली आहेत. दशावतार लोककलेकडे दुर्लक्ष न करता ती जोपासण्याचा संदेश दिला. आंबोली हिरण्यकेशी या धार्मिक स्थळी लाखो पर्यटक वर्षभर येत असतात, मात्र इथं जाणारा मार्गच पूर्णतः खचलाय. विशाल परब यांनी सिंधुदुर्गात घरोघरी भेटीगाठी घेत गणेश दर्शन घेतलं. सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी सावंतवाडी गणेश दर्शन केलं. येथील सार्वजनिक चिताराळीच्या राजाचं दर्शन घेत त्यांनी आशीर्वाद घेतले. मुंबई गोवा महामार्गावर राजापूर हातिवली येथील टोलनाक्यावर उभ्या असलेल्या ट्रकला कारची जोरदार धडक झाली. या अपघातात एक जण मृत्युमुखी पडलाय. राजेश शेखर नायडू असं मृताचं नाव आहे, तर अन्य 5 जण जखमी झालाय. रत्नागिरी जकादेवी बाजारपेठ इथं दुचाकीच्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या पादचाऱ्याचा मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी घडली आहे. शिवाजी गोविंद कुळियो असं त्याचं नाव आहे. गणेश भक्तांनी चिपळूण नगर परिषदेच्या कलशांमध्ये तब्बल 2.5 टन निर्माल्य जमा केलंय. त्यामुळे यापासून 1.5 टन सेंद्रिय खत तयार करण्याची प्रक्रिया कचरा प्रकल्पात सुरू झाली आहे. कोल्हापूरच्या कोडोली गावात एका 10 वर्षाच्या मुलानं आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतलाय. श्रावणजीत गावडे या मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय.
मुंबईतील गणपती विसर्जनासाठी मुंबई पोलीस सज्ज झालेत. याशिवाय सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोन आणि इतर तंत्रज्ञानाचा वापर करून विसर्जन मिरवणुकींवर आणि गर्दीवर बारीक लक्ष ठेवलं जाणार आहे. मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यात, त्यात ते समाधानी आहेत. अशावेळी तिसऱ्या व्यक्तीनं उगाच लुडबुड करू नये असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलंय. राज्य सरकारनं CCMP course पूर्ण केलेल्या होमिओपॅथी डॉक्टरांची नोंद महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या स्वतंत्र नोंदवहीत करण्याचे आदेश जारी केले. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनुकंपा तत्वावरील रखडलेल्या जागा भरण्याचा राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. अनुकंपा तत्वावरील चतुर्थ श्रेणीतीलही जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये जवळपास 9658 जागा आहेत. TET परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय माध्यमिक शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांना सेवा देता येणार नसल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला. याविरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा शिक्षक परिषदेनं दिला. देशात विक्रीसाठी उपलब्ध झालेली सर्वात पहिली टेस्ला कार महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी खरेदी केली आहे. मुंबईतील BKC परिसरात भव्य कार्यक्रमाद्वारे टेस्लाचे पहिले शोरूम सुरू करण्यात आलंय. सरकारनं जवळपास 400 वस्तू सेवांवरील GST दरांमध्ये मोठी कपात जारी केली आहे. त्यामुळे विविध क्षेत्रातील कंपन्या 22 सप्टेंबरच्या अंमलबजावणीच्या तारखेपर्यंत किमती बदलून ग्राहकांना या कपातीचा फायदा देण्याच्या तयारीला लागल्या. केंद्राच्या कर सुधारणेच्या निर्णयामुळे महाराष्ट्र सरकारला सुमारे 7,000 कोटींचा फटका बसणार आहे. त्यामुळे 25-26 या वर्षातील अपेक्षित महसूलचे उद्दिष्ट गाठणं वित्त विभागासाठी आव्हानात्मक बनलंय. केंद्र आणि मणिपूर सरकारनं गुरुवारी कुकी-झो कौन्सिल सोबत एक नवीन करार केलाय, ज्या अंतर्गत सर्व पक्षांनी राज्याची प्रादेशिक अखंडता राखण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग 2 उघडण्यास सहमती दर्शवली आहे. भारताची लोकसंख्या हळूहळू वृद्धत्वाच्या टप्प्यात प्रवेश करत असल्याचं स्पष्ट संकेत SRSच्या 2023च्या अहवालातून मिळालंय. भारतातील मुलांची संख्या सतत कमी होत असल्याचं, प्रजनन दर ऐतिहासिक नीचांकीवर पोहोचल्याचं, वृद्धांची टक्केवारीही वाढत असल्याचं या अहवालातून निदर्शनास आलंय.